लोणी-काळभोर पोलिसांची अवैध धंद्यांवर कारवाई. 150 लिटर दारू, 110 ग्राम गांजा व जुगार साहित्य जप्त. लोणी-काळभोर पोलिसांनी अवैध धंद्यांवर जोरदार कारवाई करून 150 लिटर हातभट्टी दारू, 110 ग्राम गांजा आणि जुगारासाठी वापरल्या जाणाऱ्या साहित्याची जप्ती केली आहे. या कारवाईत शबीर हाजिमिया शेख, मंगेश कुंडलिक गायकवाड आणि मंगेश रमेश खारपडे या तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपींच्या ताब्यातून रोख रक्कम ₹५,१५५ देखील जप्त करण्यात आली. पोलिसांनी पाषाणकर बाग परिसरातील चिकन दुकानाच्या मागे मटका जुगार खेळणाऱ्या सहा व्यक्तींवरही कारवाई केली असून त्यांच्याकडून जुगार साहित्य व पैशांची जप्ती केली. ही कारवाई अवैध दारू विक्री व जुगाराच्या विखळ्यात सापडलेल्या नागरिकांना संरक्षण देण्यासाठी देण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींवर मध्य प्रदेश प्रकरणातही गुन्हे दाखल आहेत. या कारवाईमुळे परिसरातील गुन्हेगारीला लगाम घालण्यास मदत होईल असे पोलिसांचे म्हणणे आहे. नागरिकांनी अवैध धंद्यांची माहिती पोलिसांना द्यावी असं आवाहनही करण्यात आलं आहे. तुमच्या भागातील खरी बातमी फक्त पुणे लोकवर. आत्ताच फॉलो व सबस्क्राईब करा.